नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे मंगळी चतुर्थी, तर त्यासाठी बनवणार आहे मी साबुदाण्याची खिचडी. उपवास असल्यामुळे दाजीने केळी आणली आहे आणि खूप अशी मोकळी साबुदाण्याची खिचडी आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी बघा, एक जे बटाटा आहे ना, ह्या पद्धतीने मी चिरून घेतला आहे. मी त्याला सोललेलं वगैरे नाही आहे, तर त्याची साल तशीच आहे. कढईमध्ये तेल टाकलं आणि बटाटे स्वच्छ धुवून टाकले, मीठ टाकलं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे त्याला आपल्याला. आणि यामध्ये आपल्याला हे जे बटाटे आहे ना चांगले वाफवून घ्यायचे आहे, पाणी बिलकुल टाकायचं नाही. आणि असे चांगले परतून घेतले की झाकण ठेवायचं मीठ आणि त्याला पाणी सुटतं आणि त्यामध्ये बटाटे चांगले शिजून निघतात. तर एक मिनिटांमध्ये आपले बटाटे चांगले वाफून निघले आहे बघा ह्या पद्धतीने. बटाटे चांगले आता आपले वाफून झाले आहेत आणि शिजले की नाही ते बघत आहे. तर बटाटे चांगले शिजलेली आहेत, तर त्याला एका ताटामध्ये काढून ठेवलं आणि त्याच कढईमध्ये तेल टाकलं आणि हिरवी मिरची जी मिक्सरमधून काढली ती टाकली. तूप नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मी तेलाचा वापर केला आहे, तुम्ही तुपाचा वापर करा. आणि चांगली मिरची चांगली परतून घेत आहे. आणि साबुदाणा बघा सकाळीच भिजत घातला होता, संध्याकाळी मला ध्यान राहिलं नाही, चांगला भिजला आहे तर मोकळा करून त्या मिरचीमध्ये मी हा टाकत आहे, कारण एका हातात फोन पकडलेला असल्यामुळे थोडा थोडा करून मी मोकळा करून त्यामध्ये टाकत आहे. तर ह्या सगळा साबुदाणा टाकून दिला. शेंगदाणे जे भाजून मिक्सरमधून बारीक करून घेतले होते ते यामध्ये टाकले आहे आणि आता चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्या याला. आणि साबुदाण्याची याला कसं असतं, मोकळी न होण्यासाठी ना की बटाटे यामध्ये टाकायचे नाही. याच्यात जर बटाटे टाकले तर ही खिचडी आहेत ना एकदम चिकट होत असते. आणि गाड्यांचा भरपूर आवाज येतो आमच्या इकडं. आणि आता हे बघा चांगलं परतून घ्यायचं आहे, बटाटे बिलकुल यामध्ये आपल्याला टाकायचे नाही. आणि ह्या पद्धतीने चांगली खिचडी परतून घ्यायची. आणि वरून मी थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण बटाट्याला मीठ टाकलेलं आहे पण आपण साबुदाण्याला मीठ टाकलेलं नाही आहे, तर वरून मी त्याला मीठ टाकलं आहे चवीनुसार. आणि पुन्हा चांगलं परतून घेत आहे. आणि बघा किती मस्त साबुदाणा आपला परतलेला आहे आणि खायला सुद्धा तेवढाच टेस्टी झालेला आहे. तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, मस्त मोकळा तुमचा साबुदाणा होईल. आणि चांगलं परतू परतू घेत आहे, एकदम चांगला कलर येईपर्यंत. आणि साबुदाण्याचा रंग जो पांढरा आहे तो चेंज होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा शेजारी हे मांजराची पिल्लं आहेत आपली, खूप धिंगा मस्ती करतात, इतके भांडणं करतात, सारखे खेळत असतात. आणि क्लास जरी चालू असलं ना, त्यांना जर एका साईडला आपण ठेवलं ना, त्यांना वाटतं आम्हाला मोकळं खेळू द्यावा, एका खोलीत नाही ठेवावा. तर तरी ते बघा सारखे दीदीला खूप मजा वाटत असती यांची अशी. आणि ते काही लई असं खरोखर भांडणं करत नाही, ते खेळत असतात एकमेकांसोबत.
जशी पिल्लं मोठी होती ना तस तसं त्यांचा आगाऊपणा वाढतोय. खूप सारखे भांडणं करतात आणि ना गेट आता आपल्या घर सोडून बाहेर निघून जातात, शेजारी पाजारी जातात. आणि ना कधी कधी असं भीती वाटते, कुत्रे वगैरे रस्त्याला असतात, ते छोटे आहेत, गाड्यासारखे चालू असतात, पण त्यांना काय कळत आहे इकडं गाड्या इकडं जाऊ नये. थोडे दिवस अजून त्यांची काळजी घ्यावा लागेल. एकदा चांगले मोठे झाले का त्यांची ते कुठं जायला मोकळे होतील, मग आपण त्यांना बांधून ठेवणार नाही, मग जिकडं त्यांना हवं तिकडे.
दुपारचे 3 वाजले आहे आणि 3 वाजता मी देवपूजा करत आहे, कारण टायमिंग तुम्हाला सांगत आहे. कधी कधी सकाळी आता एवढ्यामध्ये माझं सकाळी जमत नाही आणि दाजींना जमतं करायला सकाळी, पण नेमकं पुढच्या हॉलमध्ये आमचा क्लास असतो, त्याच्यामुळे त्यांना पण करता येत नाही, मुलं बसलेली असतात ना. आणि मग नंतर उशीर म्हटलं का त्यांना कामाला जायची घाई असते, त्याच्यामुळे त्यांना सकाळी होत नाही. आणि मग मी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करत असते. आणि हे बघा पिल्लं शेजारीच खेळत आहे, माझी इकडे देवपूजा चालू आहे आणि त्यांचं खेळायचं काम पण चालू आहे. मस्तपैकी रांगोळी काढली, हळदी कुंकू त्या रांगोळीवरती टाकलं आहे आणि देवपूजा पण छानपैकी झाली. मग आरती वगैरे सगळं मी घेतलेलं आहे. माझी देवपूजेचा टाईम हा आहे ना, एक तर सकाळी 12च्या आत असतो किंवा दुपारी 3च्या नंतर मी करत असते आणि निवांत पण असते, माझं सगळं काम वगैरे पण आवरलेलं असतं आणि मनासारखी आपल्या देवपूजा पण करता येते. तर ह्या टायमिंगमध्ये मी माझी देवपूजा करत असेल. बघा पिल्लं सारखे ड्रेसला इकडून इकडून वर सारखे खेळत असतात. आणि दीदी मला म्हणते, मम्मी बघते तुला कशी करते. म्हणलं जाऊ दे, लहान येते, थोडेसे मोठे होईपर्यंत आपल्याला त्यांची काळजी घ्यायची आहे. एकदा त्यांची त्यांची काळजी घ्यायला मोकळे झाले का आपल्याला त्यांचं टेन्शन राहणार नाही, कारण मोठे झाले की त्यांना समजतं नाही हे, म्हणजे स्वतःचं रक्षण ते करू शकतात. मंगळी चतुर्थी ही वर्षातून दोनदा येत असते आणि मंगळी चतुर्थी धरली का तिथून पुढे आपण संकष्ट चतुर्थी जी आहे दर महिन्याला ती धरू शकतो. तर म्हटलं आता मंगळी चतुर्थी धरली तर इथून पुढे मी दरवेळेस संकष्ट चतुर्थी धरत जाईन, म्हणजे माझे एक आठवड्यातला एक उपवास म्हणजे महिन्यातला एक उपवास तरी घडत जाईल. आणि तसंच चालू आहे पुढं आता थोडं थोडं उपवास पण चालू करायचे, कारण शरीराला पण चांगलं असतं उपवासाची सवय असलेली. आणि देवपूजा करताना माझं मन एकदम प्रसन्न छान वाटतं आणि करावं वाटते देवपूजा, असं नाही का फ्रेश वाटतं, घरातलं वातावरण पण छान असतं. उशिरा का होईना पण मी करीत असते, की जसा वेळ मिळेल तसं, असं काही नाही का आपण मनातूनच श्रद्धा असती, जसं जो टायमिंग मिळाला त्या टायमिंगला आपली देवपूजा करायची. आणि आज चतुर्थी आहे, मंगळी चतुर्थी, उपवास आहे, तर मग देवापुढं मी साबुदाण्याची खिचडी आणि पाण्याचा प्रसाद ठेवला आहे आणि देवानं तो वाहिला आहे, म्हणजे अर्पण केला आहे. आणि बघा किती मस्त दिसत आहे ना. तर हे झाली आहे आपली देवपूजा आणि आता झाले टायमिंग खिचडी खाण्याचा, फराळ करण्याचा. तर म्हटलं चला फराळ करूया.
तर आज आहे मंगळी चतुर्थी आणि साबुदाण्याची खिचडी केली, तुम्ही बघितली आहे आणि खूप अशी मोकळी खिचडी झाली आहे. तर नक्की मी ज्या पद्धतीने केली तशी करा, खूप छान खिचडी होते. आणि बटाटे त्यामध्ये मी कालवत नाही, मी नंतर सेपरेट आहे ना खिचडीमध्ये जसे पाहिजे तसे बटाटे आपलं घेऊन खातात, ते छान लागतात, कारण त्यात मीठ टाकलेलं असतं त्यामुळे ते टेस्टी लागतात. आणि साबुदाण्याची खिचडी झाली आहे. आज म्हटलं मंगळी चतुर्थी आहे आणि दाजीने उपवास धरलाय, मी पण धरलाय, तर म्हटलं आता खिचडी करते. देवपूजा वगैरे झालेली आहे बघा, आपली देवपूजा पण झाली. आता म्हटलं आता खायला सुरुवात करूया, खिचडीचा फराळ करूया. आणि आमच्या आईकडं तेच म्हणत असतात फराळ करायला या, तर या तुम्ही पण फराळ करायला. आणि खूप असा मस्त व्हिडिओ झालेला आहे, देवपूजा वगैरे केलेली आहे, साबुदाण्याची खिचडीचा recipe टाकलेली आहे. मी फराळ करते, तुम्ही पण या फराळ करायला. आणि तुम्हाला दाखवलं आहे मी कसं ताट फराळचं सर्व केलंय, तरी पुन्हा एकदा दाखवते. हे बघा ह्या पद्धतीनं, आणि ह्या पद्धतीने ताट आहे. आणि दाजीने केळं वगैरे आणले, ते केळं वगैरे खाऊन गेले. आता दाजी पण थोड्या वेळात येतील आणि ते पण फराळचं करतील.
आणि आता संध्याकाळी उपवास सोडायचा आहे, तर काहीतरी चांगली भाजी बनवा म्हटलं, तर मग बघा हरभऱ्याची आमटी बनवणार आहे. एकदम आपण सणाला करतो ना कटाची आमटी, तशी आमटी मी आज करणार आहे. तर त्यासाठी सगळा मसाला घेतलेला आहे. आणि हे बघा डाळ कुकरमध्ये 3 शिट्ट्या देऊन चांगली शिजून घेतली आणि डाळ मस्त शिजली आहे. आणि मसाल्यामध्ये ना धने आहे, लसूण आहे, आलं टाकलं आहे, खोबरं टाकलं आणि कांदा गॅसवर भाजून घेतला. सगळं मसाला भाजून मिक्सरमधून काढला, कढईमध्ये तेल टाकलं, जो काळा मसाला आहे ना तो टाकला आणि चांगला परतून घेतला. आणि जी हरभऱ्याची डाळ होती ना त्यातली अर्धी डाळ मी काय केलं मिक्सरच्या भांड्यातून बारीक केली आणि अर्धी डाळ तशीच ठेवली आहे. आणि आता जो काळा मसाला आपला परततोय ना त्यामध्ये एका हळद टाकली, लाल मिरची पावडर आणि जो माझा घरी बनवलेला काळा मसाला आहे तो टाकला. ही लाल मिरची पावडरसुद्धा मी घरीच बनवलेली आहे. तर हे सगळं आपलं घरचं म्हणजे नाही का घरगुती मसाला आहे, तर ते टाकला. थोडीशी वरून जिरे टाकले आणि चांगला मसाला परतून घेत आहे, कारण यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली नाही आहे, तर त्यामुळे लाल मिरची पावडर थोडीशी जास्त, तुम्हाला हवी तशी तुम्ही टाका. आम्हाला थोडं स्पायसी खायला आवडतं तर थोडीशी मी जास्त टाकली आहे. आणि बघा मसाल्याला मस्तपैकी तरी आलेली आहे. आणि त्यामध्ये जी हरभऱ्याची डाळ शिजलेली बारीक केली ना ती टाकली आहे वरून. आणि पुन्हा चांगला मसाला जो आहे चांगला परतून घेते थोडासा तेल सुटेपर्यंत. आणि हा बघा आता मसाला चांगला परतला आणि त्यामध्ये जे आपण येळवणी होतो ना डाळ शिजलेलं पाणी डाळ ते टाकून दिलं. आणि जेवढी हवी तेवढी भाजी बनवायची, तर मी जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही अशी भाजी बनवली आणि चवीनुसार वरून मीठ टाकलं आहे. आणि एवढी भाजी बनवलेली आहे. चांगला मसाला मिक्स करून घेतला म्हणजे काय होईल, सगळीकडे मसाला चांगला मिक्स होईल. आणि आता भाजीला मस्तपैकी उकळी आली आहे बघा. 1-2 मिनटं तरी शिजू द्यायचं आहे, कारण मग मस्तपैकी रसाला अजून चवदार लागतो तो रसा खायला. तर बघा किती छान दिसते आणि बघा किती मस्त तरी आलेली भाजीला. आणि कशी झाली कमेंट करून सांगा.
तर चालू आहे आता स्वयंपाक, जवळजवळ झाले आता 2-3 भाकरी करणार आहे.
मस्तपैकी शेजारी ज्वारीच्या भाकरी पण टाकल्या आहेत.
आणि आता गणपतीची हे करणार आहे आज गणेश चतुर्थी आहे ना, संकष्ट चतुर्थी, मंगळी चतुर्थी म्हणतो आमच्याकडं. तर बाहेर ना आरती वगैरे करणारे दीदीला म्हणलं देवाचा दिवा लाव आणि दिवा वगैरे लावला की मग तिथं आरती करते, तोपर्यंत भाकर भाजून घेते. आणि मला मोदक करायचे होते पण पीठ नसल्यामुळे मोदक नाही झाले. नेमकं माझं गव्हाचं पीठ संपलेलं होतं. म्हणलं आता जाऊ दे, आपले फक्त साखरेचा प्रसाद घेणार आहे, तर ते पण तुम्हाला मी दाखवते.
स्वयंपाक झाला, म्हटलं चला आता चंद्राला आधी ओवाळून घेऊया, कारण गर्भात असतानाच आम्ही ना पूजा करत असतो. गणपती नेला, तिथं पूजा वगैरे केली आणि नंतर सगळं पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही आता जेवण वगैरे करणार आहे. आणि इथंच आपलं आजचं पूर्ण दिवसभराचं तुम्हाला रुटीन मी शेअर केलेलं आहे. जेवढं होईल तेवढं मला जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की सपोर्ट करा.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवर बघायला भेटेल. तर नक्की चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपले व्हिडिओ इथं संपत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार. सपोर्ट करा. धन्यवाद.